हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे मनस्वी. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे 15 ऑगस्ट पण आणि श्रावणातील शुक्रवार पण, तसेच गोकुलाष्टमी पण त्याच दिवशी आहे. असं एकूणच सगळंच एकत्र आल्यामुळे आम्ही गेलो होतो. आणि का गेलो होतो, कशामुळे गेलो होतो, स्वामींनी का नेली, तर तुम्हाला मी एक सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेन. मी छोटे छोटे व्हिडिओ टाकते, त्यामुळे तेवढं असं सांगता येत नाही. तर इथे मी स्वामींचं दर्शन घ्या, खूप छान असं होतं. स्वामींचं दर्शन पण खूप छान झालं, मनाला प्रसन्न पण तेवढंच झालं. आणि मी संध्याकाळची पूजा कशी मांडली ती पण तुम्हाला दाखवणार आहे. कारण मी एवढंच सांगते की घरी जर बालकृष्णांची मूर्ती आपल्या आहे तर त्यांचा जन्मदिवस आहे तर आपण थोडंफार त्यांच्यासाठी देणं लागतो कोणत्याही देवाचं, तर थोडंसं आपण त्यांच्यासाठी वेळ काढायचा, त्यांच्यासाठी त्यांच्या पद्धतीने त्यांना हवं विनंती करायची की माझ्याकडनं हे जे तुम्हाला हवं माझ्याकडून एवढं एवढं आहे तर असं असं करून घ्या तुम्ही तुमच्या पद्धतीने. त्यांना जसं हवं ना ते करून घेतील. फक्त मनात भाव हवा, भक्ती हवी, बस एवढंच हवं असतं. आणि देव आपल्याकडून बरोबर करून घेत असतं. फक्त एकदा सांगायचं काम आपण करायचं असतं की मला हे करायचं आहे, तुम्ही करून घ्या, तर ते बरोबर घेतात करून. माझी दोन्ही मुलं आजारी होती. मठातून आलो, मठातून आल्यानंतर उशीरच झाला होता आम्ही, कारण दवाखान्यात पण गेलो होतो, नंतर स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. आणि मग इथं बसलो थोडा वेळ, गेल्यानंतर मनाला शांती वाटते तिथं बसल्यावरती, मठामध्ये स्वामींच्या समोर बसल्यावरती. इथे स्वराचं चाललं होतं, स्वरानंतर जाऊन माळ हे जपमाळ वगैरे घेऊन आली. तो शिवांश पण घेऊन आला, तो पण स्वामी श्री स्वामी श्री स्वामी समर्थ करत होता. आणि मग इथून आम्ही थोडा वेळ बसल्यानंतर आले घरी. बघा बाहेरचं पण गाभाऱ्याला कसं मस्त सजवलं होतं आणि मस्त वाटत होतं. ज्यावेळेला शिरतानाच इतकं प्रसन्न वाटतं ना स्वामींच्या इथं, मग काही डोक्यात असेल ना सगळं तिथेच जातो, विसरल्या जातो माणूस. त्यामुळे घरी येत नाही परत जे डोक्यात असेल काय तर. तर असं आमचं दर्शन झालं. बघा ना, शिवांश आजारी होता, कोणी म्हणणार नाही त्या मुलग्याला तिथे गेल्यानंतर आजारी आहे म्हणून, आणि त्याच्याच डोक्यातलं ताप निघत नव्हतं. तर ते कसं झालं काय झालं हे पण सांगते तुम्हाला. आता तो असं एवढा ठणठणीत कोण म्हणेल का एवढा आजारी मुलगा होता आणि तिथे गेल्यावरती एवढा उड्या मारत होता. तर 2 दिवस मांडीवरती ज्या मुलाने झोपून काढले, तिथे गेल्यावरती अशा उड्या मारत होता तो मुलगा. तर घरी आल्यानंतर म्हटले चला आपला उपवास आहे, तर उपवासासाठी साबुदाण्याचे मस्त असे ना रसगुल्ले बनवले होते. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर रेश्मा किचन रेसिपी ह्या चॅनलवरती जाऊन पहा. जर तिथे टाकणार आहे मी, लवकर नाही टाकणार आहे, कारण मुलं आजारी जसं रिकवर होत नाही तसं मी टाकणार नाही. तर नंतर टाकेन मी छान अशी मस्त झाल्यावरती. आता हे तुम्ही पहा, जर तुम्हाला इथे हवी असेल ही रेसिपी ना रसगुल्लेची तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला ही रेसिपी आहे ना तुम्हाला इथे ह्या चॅनलवरती पण देईन, तिकडे न टाकता तुमच्यासाठी मी इथे देईन. तर हे असे खायला पण मस्त आहे ना, झटपट होतात, काही वेळ लागत नाही. सारखं सारखं खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर या पद्धतीने बनवा. आणि मी संध्याकाळची गोकुलाष्टमी म्हटल्यावरती त्यांच्यासाठी लाडू बनवायचे होते, तर मग त्यांना सांगितलं जे जे होईल ना, मी बाळकृष्णांना तेच सांगितलं, जे जे होईल ना ते मी करेन, कारण मुलंही पाहायचे असतात. मग इथे लाडू बनवले माझ्यासाठी, हे ते रसगुल्ले बनवले होते. आणि नंतर मग संध्याकाळी पूजेची तयारी सगळंच चालू होतं. आणि ज्या वेळेला कोणत्या देवाचा उत्सव असतो, कारण आता कृष्ण जन्माष्टमी, मी थोडीफार त्यांच्यासाठी काहीतरी देणं लागते, म्हणून मी ते थोडंफार करते. तर या पद्धतीने मी साधी अशी उत्सव केला होता त्यांचा. तर कसं वाटलं नक्की सांगा. लाईक.